Good morning guys. तर आज आहे रविवार आणि गौरी आवाहन आहे आज आणि मी आली आहे गावी. मस्त सकाळी 8 वाजलेले आहेत आणि मस्त फ्रेश अँड हॉल रेडी होऊन मी वरती आलेली आहे. थोडीशी सर्दी झाली आहे, तर मी गौरीसाठी आलेली आहे. गौरी आवाहन आहे आज रविवार आणि मेन म्हणजे यावेळेस माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज आहे की मी एकटी गौरी बसवणार आहे. एकटी म्हणजे आत्या माझ्या मदतीला तर आहेतच, त्यांचा खूप मोठी मदत होणार आहे मला. पण आम्ही दोघी जावा आहेत, म्हणजे तिघे आहेत टोटल आम्ही, मला मी सोडून अजून दोन, तर त्या काही कारणास्तव येऊ शकणार नाही आहेत. आणि आई पण म्हणजे सासूबाई त्या पण तिकडेच आहेत पुण्याला. सो मी एकटीच ह्यावेळेस गावाकडे आली आहे. आणि मला आता तसंही मला सोप्या गोष्टी आवडत नाहीत, पण हे उभ्या लक्ष्म्या वगैरे ह्याचं खरंच खूप असतं, कारण माझ्या माहेरी उभ्या लक्ष्म्या होत्या आणि सासरीच आहेत. सो मला सगळं करायचं आहे. बघू आता काय होतं, पण मला तर कॉन्फिडन्स आहे. मी एखादी गोष्ट ठरवली की मी करूच शकते, सो मी करणारच आहे. आणि चला आता बघू काय होतं. पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. होईल तसं, जसं होईल तसं मी शेअर करणार आहे. इतका छान पक्ष्यांचा आवाज येतोय आणि इतकं छान वातावरण आहे ना. ते बघा, ते पक्ष्यांचा आवाज येतोय इकडून तिकडून, इतकं फ्रेश वाटते. म्हणून मी सकाळी सकाळी गच्चीवर येते. भरपूर झाडे आहेत इथे. चला आता जास्त टाइमपास नाही करत, खाली जाते, कामाला लागते आणि तुमच्यासोबत पूर्ण व्हिडिओ लक्ष्म्यांचा शेअर करते. तर आता आलेली आहे मी वर आणि अशी साफसफाई चालू आहे. पहिल्यांदा झाडून आणि मग फरशा अँड ऑल, मग चालू होणार आहे रिअल लक्ष्मीची तयारी. चलो, खूप दम आलेला आहे मला आणि मी मुद्दाम हे स्टूल वगैरे बांधून करते कारण सर्दीचा प्रॉब्लेम असल्यामुळे. हॅलो गाईज, तर जस्ट लाईट गेलेली आहे आणि हा पसारा मी काढून ठेवलेला आहे. आता आपल्या गौरीचे आगमन करायचं म्हणजे तयारी चालू झालेली आहे. सो हे हात वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये लक्ष्म्यांचे मुखवटे आहेत, ते आपण जेव्हा एंट्री करणार आहोत तेव्हाच आपण हे करणार आहोत. समया वगैरे धुवून ठेवलेल्या आहेत आणि मस्त डेकोरेशनचं सामान. आणि आत्या आहेत माझ्या मदतीला, आत्या करत आहेत करंजा. त्यांना म्हटलं होतं नंतर करू, पण त्यांना बघा आता त्यांची तयारी करंजा करण्याची चालू आहे. आणि हे फ्लॉवर पॉट जे की मी माझ्या शॉर्ट्समध्ये पाहिलेलेच आहेत. मस्त मी सगळं काढून ठेवत आहे एक एक.
म्हणजे नंतर आपल्याला पटकन वरती मकर आलं की सेट करायचं कळेल. तर अशी तयारी चालू आहे. आता मकर आल्यानंतर तुम्हाला कळेलच. तर पहिल्यांदा बघायला भाजी.
कोण? हां.
खाल्लेली आहे.
कापून आणलाय ह्यो आंबाडा.
हा. तर आता आम्ही आंबाड्याची भाजी निसत आहोत. रात्री लक्ष्म्या जेव्हा बसवतो तेव्हा मग आंबाड्याची भाजी आणि भाकरी असते का?
हा, भाकर आणि आंबाड्याची भाजी.
हां, तर त्याचा आमच्याकडे नैवेद्य असतो संध्याकाळी आज गौरींसाठी. त्यामुळे मग आमचं हे चालू आहे. आणि नेमकी लाईट गेलेली आणि आमचं मकर आलं की मग आम्ही लक्ष्म्या बसवायला चालू करणार आहोत. सगळा पसारा वगैरे सगळं आम्ही काढून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे नैवेद्याला काय देतात, म्हणजे लक्ष्म्यांना काय ठेवतात नैवेद्यासाठी, ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. कारण आमच्याकडे एक सकाळी काकू आल्या होत्या, त्या म्हणल्या की त्यांच्याकडे दही धपाटं देतात. मग त्याच्यामुळं प्रत्येक हां, उद्या ना?
उद्या सकाळच्याला. हा, उद्या सकाळच्याला म्हणजे दही धपाटा असते.
उद्या. आणि आपल्याकडे काय आहे उद्या?
आपल्याकडं काही दुसरं असं मांडीत येत नाही.
हां, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं.
हा, ते कोष्ट्याचं तसं आहे.
हां. आम्हाला काही इथे मकरची सेटिंग नेमकी कशी करायची काही समजत नव्हतं. हे चौकोन जे आहे म्हणजे साईडचा, ते तर आम्ही क्रिएट केलेला, पण ते मधल्या पायऱ्यांचं समजतच नव्हतं. मग शेवटी पप्पांनी त्या मुलालाच कॉल केला आणि तो आला, सेटिंग करून देतच होता. सगळी सेटिंग करून दिली त्याने. आणि आता वाजले होते 2:30. म्हणलं चला आता पटापट व्हायला पाहिजे, कारण मग 5 वाजता पूजा करायची होती. मस्त हे सेटअप झालेलं आहे आता पायऱ्या वगैरे, त्यामुळे आता जरासं बरं वाटतंय मला, छान वाटतंय की आता बाकीचं ठेवायला जास्त वेळ नाही लागणार. तर गाईज, हा आहे तागडगावचा पाऊस. आणि जेव्हा पण लक्ष्म्या येतात तेव्हा त्या अशाच येत नाहीत, पावसात भिजतच येतात असं म्हणतात. आणि खरंच आत्ताच लक्ष्म्यांचे आगमन झाले आहे, होत आहे आणि एवढा मुसळधार पाऊस, आणि हे दरवेळेसच आहे. थोडासा पाऊस थांबला होता, मग त्यामुळे ह्या पिलवंडाची आणि लक्ष्म्यांची पूजा करून, मुखवट्याची पूजा करून मध्ये घ्यायचं होतं. आणि आमच्याकडे रिच्युअल असतं की मध्ये आणताना कोणीतरी विचारतं की काय आणलं काय आणलं, तर मग ते त्याच्यामध्ये मला पप्पा विचारणार होते काय आणलं म्हणून.
लक्ष्मी आणल्या.
काय आणलंय?
लक्ष्मी आणल्या.
छान छान.
मस्तपैकी प्रसन्न मनाने मुखवटेमध्ये आणले आणि मध्ये इथे साडे वगैरे घालणे चालू होतं आणि ते मुखवटा जे आहे त्या साच्यामध्ये बसत नव्हता. सो आमची तीच गडबड चालू होती.
तर गाईज, आता बाहेर जोराचा पाऊस चालू आहे. आता लक्ष्मी मी इथे आणून ठेवलेले आहेत, म्हणजे त्यांचं आगमन झालेलं आहे पूजा करून मध्ये. तुम्ही बघू शकता, एकदा अँगल सेट व्हायला पाहिजे इथे. ह्या इथे लक्ष्म्या आणून ठेवलेलं आहे. त्या साड्या घालतायत. मला कधीच ह्या साडीचा पदर मला स्वतःला नेसता येत नाही, पण मी ट्राय करेल. चलो बघू आता. आणि हे त्याच्यामध्ये लक्ष्मणांना बसवायचं व्यवस्थित, त्यासाठी लाकडं लागतील. सो लाकडं आणायला गेले आत्या, छोटे छोटे.
तर असं माझं इथे साडी पिन करणं चालू होतं. आत्यांना विचारून विचारून करत होते, असं का असं का म्हणून, कारण मला खरंच आधीचा कधीच अनुभव नाही आहे लक्ष्मणांना साड्या आणि साडी पिन करण्याचा. पण आत्यांनीच नेसवून दिलेल्या साड्या आणि मी परत साडी पिन आणि बाकीचं वरचं जे राहिलं होतं टचअप तेच करत होते. पण मला ह्यावेळेस कॉन्फिडन्स आला आहे की आता मी करू शकते. कोणती गोष्ट आपल्याला लांबून जेवढी अवघड वाटते तेवढी म्हणजे जेव्हा आपण करतो तेव्हा कळतं की नाही आपण करू शकतो केल्यानंतर. आणि तिघं मिळून करत होतो त्यामुळं खरंच खूप छान वाटत होतं आणि लोड देखील येत नव्हता. आता भरपूर सेटअप झालेलं आहे ते मकराचं आणि वरून ते साड्या वगैरे टाकून देखील छान झालेले. फक्त आता हे आता पप्पा ठेवणार आहेत वरती लक्ष्म्या आणि मग बाकीची खेळणी, राशी मांडायच्या, रांगोळी काढायची, ह्याच गोष्टी होत्या मग परत. तर आत्या घालत आहेत आता दुसऱ्या लक्ष्मीला साडी. हे साडी घालणं खूप कठीण काम आहे. पहिली आम्ही ठेवली आहे इथे लक्ष्मी.
कठीण काम आहे.
माझ्या माहेरी नव्हत्याच ना उभ्या, त्याच्यामुळे मलाही काही माहीत नाही साड्या घालायचं.
असं आहे.
राशी पूजा होती.
तुमचा
हा, नाहीतर मला हा.
राशी घालायची.
मग दुसऱ्या देखील लक्ष्मीला साडी घालून झालेलं आहे. मी साडी पिंची राहिली ती तिथं उभारूनच करते म्हणलं. मग पप्पांनी ते लक्ष्मी ठेवून दिल्या आणि मग आता बाकीची होती माझी कामं, म्हणजे सगळं सामान, राशी हे मांडणं. तर मी व्यवस्थितपणे सगळं मांडून घेतलं आणि मी जे डेकोरेशनचं सामान आणलं होतं ते बऱ्यापैकी इथं ठेवायचं होतं आणि काही काही असं लटकवायचं होतं. सो मग ते वरती लटकवलेलं आहे, ते तुम्हाला पुढे मी व्हिडिओ जेव्हा करेल तेव्हा दिसेलच. सगळं सामान व्यवस्थित ठेवून दिलं, फळं वगैरे आणि फराळाचं ठेवायचं राहिलं आहे आता आणखीन. आणि मग रांगोळी काढायची आहे. आज आमच्याकडे म्हणजे चहा वगैरे आता लगेच हे झालं की पूजा करून लक्ष्मणांना चहा वगैरे देतात आणि मग नंतर असतं आंबाड्याची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य असतो. आता मस्तपैकी तयारी झालेली, आवरून झालेलं आहे. आता 4:30 वाजले तर ऑलमोस्ट. रांगोळीला एक थोडा वेळ आणि हे बघा किती मस्त डेकोरेशन झालं आहे, वाव. आणि मला विश्वासच बसत नाही आहे की हे सगळं मी केलं आहे. आणि म्हणजे असं मी कधीच उभ्या लक्ष्म्यांची मदत देखील केली नव्हती घरी, कारण घरी तर नव्हत्याच, मामाकडे वगैरे आजीकडे होत्या, पण कधीच नाही. पण ह्यावेळेस मला खरंच खूप छान वाटते. आता चहा वगैरे केलेला आहे, चहा लक्ष्मणांना दिला आणि मग बाकीची तयारी करा म्हणलं. खूप प्रसन्न वाटत होतं. तुम्ही खरंच व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि सेकंड डेचा मी व्हिडिओ घेऊन येणार आहे, ज्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दिलेला. तर हे डे 1चा होता. तर खरंच thank you so much for watching this video.